नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल Girishriमध्ये. आणि आजची आपली ट्रेक असणार आहे लोणावळ्यामध्ये. आपण करतोय नागफणी, म्हणजे ज्याला dukes nose म्हणतात, तिथूनच आपण खाली उतरणार आहेत घाटवाटेने. ती घाटवाट उतरून आपण falyan गावात उतरणार आणि falyan गावातून आपण परत टायगर पॉईंटला जी करवंदी घाट जाते त्या घाटवाटेने जाणार. आता सध्या आहोत खंडाळ्यामध्ये. येताना आम्ही बोर घाटाने आलो आहे, जिथे आता गाडी रस्ता झालेला आहे. आणि इथे खंडाळ्यामधूनच आपल्याला इथे सगळे आता प्रायव्हेट प्रॉपर्टी झालेली आहेत, त्यामुळे आम्ही रस्ता शोधत शोधत चाललो आहे घाटवाटेचा. इथून एक काकांनी रस्ता सांगितला आहे, तो वरती जाऊन नागफणीकडे जातो. जसं जसं पुढे जाईल तुम्हाला सांगतो कसं जायचं आहे. माझ्यासोबत आहे विराज, आम्ही दोघेच आहेत आज. आम्हाला एक वाट सापडली आहे, दोन तीन वाट आहेत, पण आम्ही जी प्रायव्हेट प्रॉपर्टी होती तिच्या बाउंड्रीच्या पाठून एक वाट चालली आहे, ती बघतो पुढे जाऊन कुठे dukes nose जिथे विजिबल होईल तिथून आम्ही जायचा प्रयत्न करूया. सध्या ही वाट आहे, इथे गाई म्हशी जात आहेत बहुतेक. आम्ही आता मार्ग शोधतोय, चुकलो कारण की इकडून पुढे मार्ग दिसत नाही. एक वाट आम्हाला पुढे टेपाडावर घेऊन गेली, परत खाली उतरायचा अर्थ नाही आहे. तिकडून एक वाद वाट दिसते, समोर रेल्वेचा बोगदा दिसतोय आणि ते टाटा डॅम तुंगारलेले एक एक्सप्रेसवे दिसतोय आणि एक khandala परिसर पूर्ण. इथून कसं जायचं, आम्हाला पाठी जायचं आहे, टेकडी आहे, इथून जायचं की काय कसं बघतोय. खूप वाटायचं तिथे, त्यामुळे आम्ही फसलो. समोरून आता भेकर गेले आमच्या. फायनली आम्हाला वाट मिळालेली आहे, पण ज्या वाटेने जायचं होतं ती वाट नाही मिळाली आम्हाला, दूरची लॉंग कट मिळाली आहे आणि भली मोठी वाट आहे. आम्ही इकडून जंगलामध्ये प भटकलेलो, तिथे आपल्याला बेकरी पाहायला मिळाला नशिबाने. एक तास गेला आमचा. आता या वाटेने चाललो आहे आपण नागफणी कुरवुंडे कुरवुंडे गावाकडे जाणारा रस्ता आहे जो नागफणी म्हणजे dukes nose मार्गे कुरवंडे गावात उतरतो. सरळ चाललो आहे, ट्रॅव्हर्स मारतो आहे. काही पहिलीच आमची चढण होती, जवळजवळ दोनशे तीनशे चारशे मीटर आम्ही चढलो. आणि हा जो डोंगर आहे तो डोंगर आम्ही चढलो, परत उतरलो असा. आणि परत आता असं ट्रॅव्हर्स घेत आम्ही पाठी जाणार आहेत नागफणी आणि मग तिथून खाली उतरणार आहेत. आता सरळ आहे, जवळजवळ एक अर्धा तास लागेल आपल्याला ट्रॅव्हर्स मारायला. मोकळी वाट आहे ही, जास्त वापरात आहे बहुतेक. इथे इंडिकेटर लावलेले आहेत दगडांवर आणि मध्ये मध्ये चिंध्या पण लावलेल्या आहेत बघा.
पॉवरचा प्रकल्प आहे, आपण तिथूनच आलो. त्या मार्गे जो ट्रान्समिशन टॉवर दिसतोय त्याची पॉवर सप्लाय वगैरे तिकडे चालली आहे आंबे व्हॅली बाजूला. आणि इकडे पूर्ण प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. इकडे गाव तर वाटत नाही आहे, टेंट स्टे वगैरे दिसतो इथे खाली. आणि इथे बघा डोंगर रचून इथे रस्ता तयार केलेला आहे गाड्यांना जाण्यासाठी. तर ही सगळी अवस्था आहे सह्याद्रीमध्ये, त्याला काही करू शकत नाही. आणि आपण चाललो इथून आता पुढे. आपण एक्झॅक्टली त्याच्या पाठी होतो जिथे रस्ता चुकलेलो या टेकडीच्या, आणि ते पूर्ण आम्ही फिरून <laughs> आता इकडून आलो आहे. तर परत आपल्याला ह्या बाजूला जायचं आहे टेकडीच्या आणि मग खाली उतरायचं. तो कचरा काढलेला आहे. इथे टनल गेली ॲक्च्युली, मिसिंग लिंक जी मुंबई पुणे एक्सप्रेसवेला कनेक्ट होते या बो खालूनच गेली एक्झॅक्टली. आणि जो टनेलचा जो पूर्ण दगडी निघालेला आहे त्याचा हा डोंगर रचलेला आहे. तुम्ही फक्त विचार करू शकता की ह्या डोंगराला किती नुकसान झालं असेल. समोर नागफणी पॉईंट दिसतोय. आम्ही या डोंगराच्या पाठी होतो khandala, तिथून पूर्ण असा ट्रॅव्हल्स मारून आलो. आणि आम्ही एक्झॅक्टली त्या डोंगराच्या खाली होतो तिथे, तिथून इथे येणं शक्य नव्हतं. बरं झालं आम्ही पूर्ण फिरून आलो. दुसरी एक वाट होती खालून जी ह्या बाजूने येते इकडून, आणि आम्ही इकडून आलो. ती आमची चुकली, डोंगराच्या ह्या बाजूने आलो होतो आम्ही, त्या बाजूने आलो, त्यामुळे पूर्ण फिरून यायला लागलं. आणि आता चाललो आहे इकडून. आता इथून जंगलातून असं आकडं फिरून वरती नागफणी पॉईंटला जायचं. पाठी आपल्या नागफणी पॉईंट आहे आणि इथून khandala दिसतोय. आपण त्या डोंगराच्या पाठून आलो आणि इकडे खंडाळ्याचेच असे वेगवेगळे डोंगर दिसतात. आणि तुम्हाला एक दाखवतो, समोर तुम्हाला दिसत असेल मिसिंग लिंकचे जे काम चालू आहे ते बघा, ते इथे चालू आहे. इथून ह्या डोंगराच्या पूर्ण खालून बोगदा गेलेला आहे. इथून दिसेल की नाही दिसेल माहिती नाही, पण याच्या पूर्ण खालून बोगदा आहे, दिसतही नाही आहे. हे मिसिंग लिंक प्रोजेक्ट आहे बघा. इथून बोगद्याची एंट्री आहे, तिथून बोगद्याची एंट्री आहे. या बोगद्यापासून या बोगदा आणि हा अखंड पूर्ण lonavala बायपास करून बाहेर पडलेला आहे. हा पूर्ण लोणावळ्याचा डोंगर काम आता पूर्ण होत आलं आहे. आणि त्याच्याच डाव्या बाजूला dukes nose म्हणजेच नागफणी पॉईंट. आणि इथून एक्सप्रेसवे दिसतो जिथून याचे फोटो काढले जातात ड्युक्स नोजचे. थोडं रॉक रॉक क्लाइम्बिंग आहे, इझीवाला. बोल्ट मारलेले आहेत तसे, रोप आणली तरी हरकत नाही इथे.
आम्ही ह्या मार्गे आलो वरती. आता तिकडे मंदिर आहे नागफणीचा, झेंडा दिसतोय. आणि इथून उतरून आता परत तिकडे जायचं आहे आणि मग खाली उतरायचं आहे आपल्याला कुरवंडे घाट. घाटी बघताय तुम्ही, कुठला तरी ग्रुप आला आहे, एवढा किंचाळत आहेत ते, येऊन इकडच्या पशुप्राण्यांना त्रास देत आहेत. कृपया असं करू नका ना, बोलूनही फायदा नाही. जरा शिकलेले वाटत आहेत, जाऊ द्या. आपण आता इथून चाललोय वरती तिकडे देवीकडे आणि मग इथूनच आपला वाट उतरणार आहे आपली खाली. इथून ही घाट वाट उतरते खाली. हां, आता आपण चाललोय वरती. तर इथे शिवमंदिर आहे, समोर बघू शकता नंदी आणि आतमध्ये शिवलिंग आहे. आमचं आता दर्शन झालं आणि इथून चांगली बंदिस्ती केली आहे काही हानी होऊ नये म्हणून टाळण्यासाठी. आणि खाली पूर्ण आता मिसिंग लिंक दिसतोय. त्यामुळे आजूबाजूचं वातावरण क्लिअर नाही आहे, त्यामुळे आपल्याला नाहीतर आपल्याला खूप काही कर्जत इकडे खोपोली परिसरातील किल्ले दिसतात, पण आता धुकं आहे त्यामुळे काही अंदाजही लावू शकत नाही. आता आम्ही परत उतरू कुरवंडे घाटाला. आता इथून आपल्याला इथे खाली उतरायचं आहे, इकडे उतरायचं आहे पुढे, आणि falyan गावातून आपल्याला परत वरती चढायचं आहे. आपण वरतून नागफणीवरून आलो, ती खूप जास्त त्रास देणारी आवाज देणारी गँग, आणि आम्ही इथून उतरतोय. ती एक आता ते दादा आणि वहिनी भेटले आम्हाला. ती एक वाट अशी उतरती आहे खाली कुरवंडे गावात, ते कुरवंडे गावचे, आणि एक वाट अशी उतरते, दोन्ही जाऊन खाली जाऊन मिळत आहेत, त्याचं स्पष्ट दिसते वाट. आणि इथून दोन घाटवाटा उतरत आहेत खाली, एक सोंड दांड आणि एक कुरवंडे घाट म्हणून. हे दोन्ही खाली गाव आहे मानगाव, तिथे जाऊन उतरतात. आणि ते कुरवंडे गाव आहे मावळातलं, तिथे जाऊन मिळतात. हा का खालापूर तालुक्यात येतं जे रायगड जिल्ह्यामध्ये, आणि मावळ तालुक्यात येते जे पुणे जिल्ह्यामध्ये. तर आपण आता पुढे असंच सरळ जाणार आहे, त्या दोन्ही घाटवाटा न उतरता पुढे आपण falyan गावात जाणार आहोत. आता इथून सरळ वरतून आलो आपण नागफणी पॉईंटवरून, सरळ उतार होता आणि सरळ उतरून आता पुढे लागू कुरवंडे घाटाच्या रस्त्याला. मग तिथून आपल्याला दुसरी घाटवाट पकडायची.
हे प्रायव्हेटायझेशन झालं आहे, कुंपण टाकलं आहे आणि सर्व्हायलन्स लावलं आहे सी सी टी व्हीचा. आणि ते म्हशी चरतायत बिचारे, त्यांचं गुरचरण कंपाऊंडच्या आतमध्ये, त्यामुळे जेवढं मिळतं तेवढं खातायत. आणि आम्ही चाललो आहे सरळ कुंपणाच्या बाजूनेच. आपण पाठून आलो, कुरवंडे घाट उतर उतरतोय आणि इथून एक घाटवाट जाते, तुम्हाला वरती सांगितलं मी. ही सोंडदांड आहे, इथून खाली उतरते कोकणामध्ये. ते गावाचं नाव नाही माहिती. पुढे तशी घाटवाट आहे, ती पण त्याच गावात उतरते, तिचं नाव कुरवंडे घाट. तर पाठून आपण आलो, थोडं नागफणीचं टोक दिसतंय, हा क सोंडदांड घाट आपल्याला दिसला. आणि इथून हा कुरवंडे घाट आहे, तोही त्याच गावात उतरतो. आणि हे वरती आपल्याला जे कुंपण दिसलं ते I N S शिवाजीचं होतं, इंडियन नेव्ही सर्व्हिसेस, त्यामुळे एवढी सर्व्हायलन्स आणि हे होतं. तर माझ्या लक्षात आलं की त्याचंच कुंपण असं पूर्ण असं पसरलेलं आहे, इथूनही दिसतंय थोडं, झूम करून दाखवता येणार नाही गोप्रोमध्ये. याचं कुंपण दिसतंय इथे. हे पूर्ण डोंगर नेव्हीच्या अंडर आहे. आणि इथून आपण चाललो आहे सरळ. आता इथून आपल्याला एक जवळजवळ कोतळधारा घा घाट उतरायचा आहे आपल्याला. चार किलोमीटरचं डिसेंट आहे, आंबेनळी टू falyan असं आहे घाटवाट आहे, तर ते आपण आता उतरतोय. आता चुकून पण आम्हाला जवळजवळ एक चार तास लागले इथपर्यंत यायला, तर इथून अजून एक दीड दोन तास लागेल खाली जायला. वाटेत एक घर आहे, कपडे दिसत आहे आतमध्ये, वापर आहे बहुतेक. पण चालू पुढे. इथून ना ट्रान्समिशन लाईन खाली कोकणात उतरली आहे. खाली जो गाव आहे खालापूर तालुक्यातील, तिथे सप्लाय होतो आहे. तर आपण पाठून आलो आणि इथे आपल्याला समोर मृगगड दिसतोय आणि मृगगडच्या या बाजूनेच करवंदी घाट आहे, त्याने आपल्याला वरती टायगर पॉईंट दिसतोय, जे पर्यटन स्थळ आहे टायगर पॉईंट. आणि मृगगडच्या त्या बाजूला पायमोडी घाट आहे, समोर जो सुळका दिसतोय तिथून त्याच्या बाजूने जातो तो तो पायमोडी घाट तिथे लायन पॉईंट्सला जातो, तिथे पर्यटन स्थळांच्या इथे जातो. आपल्याला अलीकडून जायचं आहे करवंदी घाटाकडे. आता इथून आपल्याला खाली उतरून गावामध्ये या टेकडीच्या खाली उतरून मग वरती चढायचं आहे. इथून दोन वाटा निघालेल्या आहेत. ही वाट चालली आहे वासोंडे गावामध्ये खाली, सुधागड तालुक्यामध्ये कोकणात. आणि ही वीट ही वाट चालली आहे falyan, ही पण सुधागड तालुक्यामध्ये. तर आपल्याला ह्या मार्गे जायचं. वाट एकदम पुसट मळलेली आहे, बघत बघत जायला लागते. मध्येच ठळक वाट आहे आणि मध्येच अशी आडकाट्या पडलेल्या आहेत, त्यामुळे वाट थोडी बघत यायला लागते. गुगल मॅपचा थोडा आधार घेत येतो आहे. आम्ही पाठून आलो आणि आम्हाला वाटलं या नाळेतून उतरायचं आहे. विराज तिकडे गेलेला, पण ॲक्च्युली वाट आहे ती अशी आहे, एकदम या एजवरून असं खाली उतरायचं आहे. या बाजूला असं एक वॉटरफॉल दिसतं आहे आणि अशी दगडा दगडांची वाट आहे, सोपी वाट आहे ती, अशी खाली उतरते. असं दांड चाललं आहे खाली, कोतळधारा घाटवाट म्हणतात तिला. पुढे जाऊन falyan गावात उतरते, तिथून आपल्याला मग वरती जायचं आहे. विराज आता उतरते खाली. जास्त वापरत नाही आहे वाट, त्यामुळे गवत सुकलं आहे, ओलं गवत पडलेलं आहे, त्याच्या अंदाजावर आम्ही उतरतोय खाली. आम्हाला आता रानमेवा दिसलेला आहे, विचार चालू आहे उपभोग घ्यावा. हे बघा, जंग जंगली बदाम म्हणतात त्याला. आणि आज सीझन आहे ते हिरवे होऊन ऑरेंज आणि पिवळे होतात, याचा अर्थ पिकलेले आहेत. घेतो पुढे खायला, बदामासारखे असतो सॉरी, त्यामुळे जंगली बदाम असे म्हणतात. करवंदाच्या काट्याच्या शेजारून कड्याच्या बाजूने वाट चालली आहे, तीच असावी असा अंदाज आमचा. विराज बघा कसा चाललाय, सांभाळून सांभाळून. काटे आलेत मध्ये रस्त्यामध्ये करवंदाचे. वाट दिसत नाही, वाटेतच खूप काटेरी झाडं आहेत आणि वाट शोधावी लागते. पुसट पुसट वाट पण नाही आहे, वाट तयार करावी लागते. आता थोडी आम्हाला एक क्लिअर वाट दिसते, ते शेण वगैरे दिसतंय, म्हणजे त्यामुळे थोडा रिलीफ वाटतंय. आता उतरू आम्ही त्या गावामध्ये एक अर्ध्या तासात. पाठून आपण आलो आणि ओवळ लागलेला आता इथून. असं वाटतं की पुढे आंबा नदीला मिळत असेल किंवा इथूनच आंबा नदी तोर तयार होत असेल. मोठा ओळ दिसतोय, पात्र मोठं आहे त्याचा खूप. जंगली बदाम ते दाखवतो मी तुम्हाला कसं असतं. खोल सांभाळ, काटे असतात ना त्याच्या आतल्या बाजूला, सांभाळ, हे पिवळे पिवळे हे काटे असतात, हे भरतात. आता हे फळ आपल्याला खायचे आहेत, शेंगदाण्यासारखे जे दिसतात हे हळूच काढायचं असतं. आणि याच्यामध्ये आणखीन एक लेअर असते, हे बघा, दोन लेअर काढल्या की तो बदाम असतो, हे खायचं असतं. हे बदामासारखं लागतं एकदम. खा, कसं लागतंय? उतरून आता भात शेती लागली आहे इथे, शेतांची लोकांची शेतं दिसत आहेत. म्हणजे लवकरच गावामध्ये पोचू आता आम्ही. समोर मृगगड दिसतोय, त्याच्यात या बाजूने जायचं आपल्याला, करवंदी घाट. बराच उशीर झाला आहे, आम्ही जवळजवळ दीड ते दोन तास मागे आहेत, कारण की हिवाळा आहे आणि वातावरण पण ढगाळ आहे, त्यामुळे अंधार लवकर पडेल सहाच्या दरम्यान. आणि जवळजवळ आता अडीच तीन वाजलेले आहेत, आम्हाला तीन तासात वर चढायचं आहे. जवळजवळ सातशे मीटर उंची घा गाठायची आहे. आम्ही आलो आता इथून कोतळदारांनी वाट्याने.
हा कोतलदाराच आमचंच कोतलदार आहे तो.
हां, तर आपण आलो आहे falyan गावात.
हा.
ते अंगणवाडी आहे, शेजारीच विहिरीचं पाणी भरलं आहे, नळ आहेत, पाणी भरलं, मस्त पाणी आहे. तर इथून करवंदी घाट चढायला सुरुवात करू लगेच, वेळ न करायला. चल मित्रा, धन्यवाद. आलो आता करवंदी घाट करायला. आपण तुम्ही आठवत असेल तर आपण एकदा एकदा आलेलो आहे, मृगगडचा ब्लॉग पाहिलाच असेल तुम्ही. तर falyan गावातूनच आपण ट्रेक केलेली आणि त्याच मार्गे सध्या चाललो आहे आपण. हा falyan गाव आहे, इथून चाललो आहे आता करवंदी घाट. हे आंबा नदीचं पात्र आहे, अजून अजूनही पाणी वाहतं आहे. हे बघा, स्वच्छ पाणी असतं नदीचं. त्याच मार्गे आपण चाललो आहे, म्हणजे ह्या नाल्याच्या शेजार शेजारून आपण करवंदी घाट करणार आहोत. पाणी बघा किती स्वच्छ आहे, इथे पाण्याची काही कमतरता नाही आहे. आम्ही मृगगडला आता पाठी ठेवलं आहे, सरळ चालतो आहे. सात किलोमीटरचा करवंदी घाट आहे वरती जाईपर्यंत, आणि जवळजवळ एक दोन किलोमीटर आमचे झालेले आहेत, पाच किलोमीटर करायचे आहेत. वरती काटेसावरचं झाड आहे, मस्त फुललेलं आहे, त्याला एक महिन्यामध्ये छान फुलं येतील. दोन तीन झाडं आहेत बघा काटेसावर, पुढे काटेसावर तीन चार झाड आहेत.
पक्षी त्यातल्या त्यांच्या फुलामधला मधुरस खातात. किती लकी आहेत पक्षी. हे बघा, छान अशी फुलं फुललेत. पाठी काका भेटले, तुम्ही बघितलं असेल, दोन टेंट आहेत आणि ते असं म्हणतायत की ते काहीतरी बोरवेलचं काम चालू आहे मध्ये, घाटाच्या मध्येच. माहिती नाही काय चालू आहे त्यांना एक्झॅक्टली. ते बंगाली आहेत, त्यांना बोलता नाही आलं, कळत नाही ते काय हायड्रो इलेक्ट्रिकचं प्रोजेक्टचं टेस्ट चालू आहे, काय चालू आहे कळत नाही आहे. पण यार एवढं सुंदर ठिकाण आहे, याचीही पुढे जाऊन नासधूस होणार आहे नक्की. छान असं आम्ही आता जेवण करून घेतलं साडेतीन वाजता. सुंदर असं पाणी, स्वच्छ असं पाणी. आणि पुढे ना ते पाठी टेंट लावलेले, ते दादा सांगत होते तिथे एक मशीन लावली आहे, <coughs> डिझे डिझेल मोटर आहे ती, ते वरती पाणी नेतात. बघूया आपल्याला कशासाठी, विचारूया कशासाठी नेत आहेत. हे बघा, हे इथून पाईप चढवलेले आहेत वरती, पाणी पंप केलेलं आहे वरती. बघूया कुठपर्यंत पाणी नेलं आहे. हे बघा, इकडे काहीतरी प्रोजेक्ट चालू आहे, पाणी वरती चढवायला लावलं आहे, डिझेल मोटर पाणी वरती पोचवायला लावलं. करवंदी घाटा एवढा सुंदर आहे, निसर्ग एवढा सुंदर आहे. तर तू मी ते विचार करतो आहे की ते हा कचरा कसा आला. हे बघा, जवळजवळ दोन तीन वर्ष जुना कचरा आहे, पाण्याच्या बॉटल्स, जळलेला प्लॅस्टिक, हे बघा प्रचंड कचरा आहे. तर मला इथे कळालं की वरती जो टायगर पॉईंट आहे, वरती जो टायगर पॉईंट, लाईन पॉईंट, जे टुरिस्ट प्लेसेस आहेत तिथले जे स्टॉल्स लावतात, मॅगी वगैरे, स्नॅक्स, चहा वगैरे देतात, ते कचरा जमा करत नाही आहेत, ते सरळ पॉईंटवरून खाली टाकत आहेत. आणि पावसाळ्यात जेव्हा पाणी भरतं त्या पाण्यासोबत हा कचरा सगळा झाडांच्या मुळाशी येऊन अटकला. बघा किती कचरा आहे. असा मी एका ठिकाणी नाही, येता येता म्हणजे पावलोपावली हा कचरा आहे. तर ही अवस्था आहे. आणि आता इथे एक प्रोजेक्ट चालू आहे, त्यासाठी बरीच झाडतोड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण पाईप टाकलेला आहे वरपर्यंत, आणि जिथून आम्हाला ते काका मिळाले तिथून तो पाईप टाकलेला आहे वरपर्यंत. त्यासाठी त्या रूटसाठी झाडं तोडलेली आहेत. आणि मला क्लॅरिटी होती हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्टच असेल. इथे काम करायला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. तर सॉईल टेस्टिंगचं काम चालू आहे सध्या. तर कितपर्यंत सॉईल आहे, सॉईल कशी आहे, त्याचे बरेच की पॅरामीटर्स असतात, ते चेक करून मग हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट बनतं. तर हे शेवटचं बघून घ्या.
प्रोजेक्ट झाला तर ह्याच एरियामध्ये होईल, हे सगळं पाण्याखाली जाणार. रस्ता नहीं था ना, तो इधर से ही ऊपर जाते थे.
हाँ.
या भी कोई मेंटेन नहीं है, इसके लिए सब ऐसा ढलान ये हो गया है.
हाँ.
चलिए पाठची आता आपण ती नाळीची वाट चढलो, तिथे आपल्याला ते प्रोजेक्टचं काम करणारी माणसं मिळाली. आणि हा झाड बघा किती मस्त उंच आहे, पूर्ण अशी सगळीच झाडं आहेत. ह्या झाडांचं नाव नाही माहिती, कृपया तुम्हाला माहिती असेल तर सांगा. त्यांनी असं वाटतं की साडी नसली. पुढची ती झाडं बघा, वाव. असंच आम्हाला जायचं आता पुढे. जंगलातली वाट चढून आम्ही असं वरती आलो. हा पूर्ण कातळाचा टप्पा आहे आणि असं सरळ सांगतोय, दुसरी कुठली वाटच नाही आहे. डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला सरळ चढत चाललो आम्ही. मे बी इथून असा ट्रॅव्हर्स असावा, कारण की सरळ तर कातळ दिसतोय. पूर्ण वाट लागली आमची, जस्ट पदरातली वाट आणि परत चढायची वाट पण वरती आलो. सूर्यदेव झाकलेले पूर्ण धुक्यामध्ये दिवसभर, एकदम किंचित ऊन मिळालं असेल, त्यामुळे एनर्जी पण लो आहे. वरतून आज योगायोग असा की दोघांच्या पायांना चमक येते. माझा कार्टिलेजचा पाय राईट हँड दुखतोय, त्यामुळे नशीब चढतोय, उतरल्यावर जास्त दुखतं. आणि आता आम्ही जवळजवळ पोचलोच. इथून आता गाडी रस्ता दिसतोय आपल्याला, ट्रान्समिशन लाईन्स ते करवंदी घाट संपेल आणि आम्ही गाडी पकडू. इथून फेन्सिंग पण दिसत आहेत, कॅनोपी दिसते, लोक पण दिसत आहेत एन्जॉय करताना. पाठ पाठवून पूर्ण डोंगररांग दिसते, जे आपण ट्रेक केली खंडाळ्याची आणि लोणावळ्याची. बघा ते गवत जाळलेलं आहे, त्यामुळे <coughs> गवत मेलेलं आहे पूर्ण आणि माती निसूळ झाली. रिस्की बघू शकता, डायरेक्ट फॉल आहे. गवताचे किती फायदे असतात. तर मित्रांनो साडेसहा वाजले, आम्हाला चार तास लागले परफेक्ट. आणि शेवटचं तर आम्हाला दिसलंच नाही कुठे वाट आहे, नाळीची वाट आहे, ह्याची वाट आहे, काहीच कळालं नाही. तर ठीक आहे मित्रांनो, ही वाट गावातला falyan गावात तुम्हाला बरेच वाटे वाटाडे मिळतील, त्या त्यांच्याकडूनच ही वाट करा. आम्हाला खूप वेळ लागला आणि खूप त्रास झाला आणि अंधारही झाला. आता आम्ही इथे पोचलेलो आहोत आंबेवालीच्या रोडला, lonavala आंबेवाली रोड. आणि इथून आता आम्ही गाडी बघणार आहोत लोणावळ्याला जायला. तर ठीक आहे मित्रांनो, हा असा व्लॉग होता आपला. या दोन घाटवाटां त्याच्याबद्दल काय आणखीन माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी तुम्हाला नक्की मदत करेन रिप्लाय द्यायला. धन्यवाद, जय शिवराय.